मम्मी.
बोल दे.
काय बनवते आज?
आज चिकन बनवणार आहे.
ओके.
उकड बनवून घेतली.
मस्त.
मसाला वाटून घेतलेला आहे. फोडणी देते आता. उकड काढायची का जराशी आपल्याला?
कोणच नाही खात मम्मी, भाजीतलंच खातात सगळे.
थोडीशी काढून देऊ आपण. लसूण नाही का? लसणाची फोडणी देणार आहे. तर बऱ्याच दिवस झालं, बऱ्याच दिवसातून चिकन आणले पूर्ण.
दसरा नाही खाल्ला आपण पण, म्हणजे दसऱ्याच्या नंतर आता.
टोप तापलाय. कोथिंबीर निसून ठेवली तरी पिवळी तसंच पडली बघ याच्यात. मसाला वाटून ठेवलेला आहे, मसाला पण टाकून घेते.
मस्त धुवा नाही बघा.
लाल तिखट टाकणार आहे एक चमच, हळद टाकते एक चमच. कोणता मसाला आणलाय का तो?
एव्हरेस्ट.
एव्हरेस्ट मसाला टाकते थोडासा. तुम्हाला लय आवडतो बाय बाहेरचा मसाला, मला तर घरचाच मसाला आवडतो.
तो सुहानावाला भेटतो ना, कांदा लसूण, तो चांगला लागतो. मला नाही आवडत हे वाला.
टाकले का नाही? थोडासा चिकन मसाला टाकणार आहे, एव्हरेस्ट मसाला. आता हा आपला घरगुती बनवलेला मसाला टाकते थोडासा. बाजरीचं पीठ भाजलेलं आहे थोडंसं, ते पण टाकणार आहे. मसाले चांगले परतून घ्यायचे तेल सुटूस तर, आणि मग उकड द्यायचे टाकून. कालची आमटी उरली एवढी, काल पुरणपोळी केली तर व्हिडिओ काढायला काही टाइमच नाही भेटला का.
काल मस्त पुरणपोळीचा बेत होता दसऱ्याचा.
गोड आवडतच नाही कोणाला, सगळं तिखटच आवडतंय सगळ्यांना. काय करावं करावं लागतं अशा कधी मध्ये मग पोळ्या बी. तेल सुटूस तर मसाला परतलाय, आता उकड टाकून घेते. घरात सगळे तिखट खाणारे आहेत, गोड कोणालाच नाही आवडत. किती करायची ग भाजी?
बघ ना, संध्याकाळ पण बिर्याणी.
एक टायमाला पुरण एवढी.
हा, एकच टायमाला पूर्ण अशी. चला, आता भाजी रेडी झाली आमची.
बघा कशी मस्त मस्त भाजी आली झाली.
जेवायला पण घेतले आम्ही आता.
लेक पीस दादाला देऊ का? तू उकड मधला घे.
मला पीस कमीच पाहिजे.
जरा कमी.
हे एकच झालं ते लाल पीस तर बस झालं, जास्त काहीच देऊ नको.
हा घेतलाय, चला.
मला अर्धी भाकर.
हा, दे ना त्याला भाकर. त्याला
हे घ्या एक.
त्याला मोठं ताट लागत होतं, बारीक नाही लागत.
मला आतले पीस आवडतच नाही.
उकड तुला आवडतं हा, ती त्याच्यात मी घेतो ना ते. चिकन आणलं का त्यांना हे पीस नाही पाहिजे बरं, तुला नाही आवडत.
तसले पण नाही आवडत. याला लेग पीस दे.
बस का, कोणचं नाही खायचं अजून? हे नाही खायचं, हे नाही खायचं. हा, घे. बसावं तुम्हाला ह्या परातीत देऊ का मोठ्या परातीत?
छोटी देते मला.
एकटे पप्पाला मोठ्या परातीत दे. बोलिया परत नको देऊ. जरा. कशी झाली भाजी?
जोरात झालं.
लिंबू दे ना.
कांदा धर. धर, धर. पवार साहेबांना रस्सा लय आवडतो ते.
आपल्या पोळ्या राहिल्या होत्या लय मोठ्या, मग मग भाकरी तीनच केल्या, भात बनिला काय आमटी पोळ्या. पण आमचा प्लॅन बदलला नंतर, मग चिकन आणलं. रस्सा देऊ?
जोरात भजी सगळे. भजी भजी खाऊन घ्या वरची वर.
खाल्लेत मी, तुम्हाला ठेवलेत ते दोन तीन.
चालेल.
भात पण आहे बरं का, भात बी घ्या. भात पण आहे म्हणलं, भात बी घ्या. ईशा काही घे ना उकळ. दादाने घेतलं की आता. ते तुला पाहिजे का? हा? घ्या हो. दादा तुला घ्या. या जेवायला. गरम गरम भाजी आज. लिंबू देऊ का तुला? तुम्हाला हो? ईशा नाही खायचं.
कशी करते?
बुरक्यात मारायला लागली कालच्या दोन. रसा टाकू द्या, रसा टाकू.
दादा का?
जरा सांग तेवढं. रिशू बंद करते बाई.
तोंडावर.